युवा नेते विश्वजित वाघमारे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गावगुंडांचा बंदोबस्त करण्याची मागणी. परभणी जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील युवा नेतृत्व विश्वजित वाघमारे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गावगुंडावर कठोर कारवाई करून बंदोबस्त करावा अशी मागणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याकडे सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. रविवार तेवीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांनी विश्वजित वाघमारे हे त्यांच्या मित्रांना मुंबईकडे जाणाऱ्या राजाराणी एक्सप्रेसनी रवाना करण्यासाठी परभणी रेल्वे स्थानकावर आले होते. रेल्वे गेल्यानंतर विश्वजित वाघमारे हे रेल्वे स्थानकाबाहेर पडताच अज्ञात गुंडाने त्यांच्यावर हल्ला केला. सदरील घटना ही रेल्वेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अशा गुंडावर कारवाई करून त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनामध्ये केली आहे. निवेदनावर यांच्या सह्या आहेत: अर्जुन नाना पंडित, सुधीर साळवे, राहुल सगसावंत, चंद्रकांत जोंधळे, विलास जोंधळे, विनोद कनकुटे, अजय रसाळ, आनंद सरकटे, पप्पूराज शेळके, सुजित वाघमारे, चंद्रकांत जोंधळे.
माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीतील वैचारिक अभ्यासू युवा नेते, आंबेडकर चळवळीतले माझे सहकारी, आंबेडकर चळवळीतील माझे खांदेकरी, आंबेडकरवादी नेते आयुष्यमान विश्वजित भैया वाघमारे यांच्यावर काही जातीवादी मनुवादी प्रवृत्तीतून एक भ्याड हल्ला काल झाला. त्याचा निषेध परभणी जिल्हा आंबेडकर चळवळीच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व भीमसैनिकांनी केलेला आहे. या ठिकाणी उपस्थित प्रत्येक भीमसैनिक याच्या मनामध्ये जी भावना आहे विश्वजितबद्दल, त्या भावनेसाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले आणि आंबेडकर चळवळीतले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आंबेडकरवादी प्राध्यापक सन्माननीय यशवंत मकरंद सर यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही आताच कलेक्टर आणि एस पी साहेबाला निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणारा कुठलाही भीमसैनिक असो, कार्यकर्ता असो, नेता असो, त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही. याची जिम्मेदारी आपल्या परभणीतील कर्तव्यदक्ष अधिकारी असलेले सन्माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत परदेशी साहेब यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही आता नवामोंढा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला जाणार आहोत. आणि यानंतर मला तरी वाटत नाही की विश्वजित वाघमारे सारख्या एका होतकरू, अभ्यासू आणि वैचारिक तरुणावर हा जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्या भ्याड हल्ला करणाऱ्या मनुवादी जातीवादी हरामखोराला कळून चुकलेला आहे की आंबेडकरी समाज हा, उदाहरण सांगायचं तर फळामध्ये आम नाही, आंबा नाही, ते अंगूर आहेत. आम्ही संघटित आहेत, आम्ही एकत्रच राहतो आणि आमच्या नादाला कोणी लागलं तर तिच्या मायला घोडे लावल्याशिवाय आम्ही राहत नाहीत. हे ताकद आणि प्रतीक दाखवण्यासाठी सर्व भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आंबेडकर चळवळीतले आमचे मार्गदर्शक सन्माननीय यशवंत मकरंद सर यांना विनंती करतो की या निमित्तानं आपण दोन शब्द बोललो.
विश्वजित वाघमारे आपल्या मित्राला राजाराणी रेल्वेने सोडण्यासाठी गेलेले असताना इथून मित्रांना सोडून बाहेर आल्यानंतर विश्वजित वाघमारेवर जो भ्याड हल्ला काल झालेला आहे, विश्वजितनं लॉंग मार्चमध्ये एक अतिशय महत्त्वाची भूमिका अदा केलेली आहे. तो लॉंग मार्च संविधानिक मार्गानं आणि अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठविणारा जो लॉंग मार्च आहे त्याच्यामध्ये सातत्यानं संघर्ष सध्या असणारी ही जी सगळी मंडळी आहे, विश्वजित वाघमारे, सुधीर साळवे, अर्जुन पंडित आणि सगळीच मंडळी, तर ही सगळी मंडळी न्यायासाठी लढणारी मंडळी आहेत. आणि काल तो मागच्या प्रसंगाचं काहीतरी लक्षात ठेवून तू खूप भाषणं करतोस असं म्हणून विश्वजितला जी मारहाण झाली ती निंदनीय आहे. आणि स्टेशनसारख्या परिसरामध्ये या पद्धतीनं जर गुंडागर्दी होत असेल तर स-, विश्वजित सारख्या कार्यकर्त्याला असं होत असेल तर सामान्य माणसांचे तिथं काय हाल होत असतील हा खरं समस्त परभणीकरांना पडलेला प्रश्न आहे. म्हणून आज आम्ही आदरणीय परदेशी साहेबांना विनंती केलेली आहे की आपण या प्रकरणामध्ये लक्ष घाला आणि परभणीतल्या माणसांना सुखासमाधानानं राहता येईल, परभणीतली गुंडागर्दी कमी व्हावी यासाठी आपण लक्ष द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष द्यावं असं आश्वासन सगळ्यांना दिलेलं आहे. आणि विश्वजितवर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या पद्धतीनं आंबेडकरी तरुणांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी समाज उग्र आंदोलनाच्या स्वरूपात निश्चितपणे उत्तर देईल हे या ठिकाणी सांगतो.
काल विश्वजित वाघमारे यांच्यावर हल्ला जो झाला त्याचा मी पहिले प्रथम सर्वप्रथम मी त्याचा जाहीर निषेध करतो. मी या जातीवादी मनुवादी व्यवस्थेला आणि इथल्या लोकांना एवढं सांगू इच्छितो, बेटांनो, आम्ही बाबासाहेबांची लढाऊ लेकरं आहोत. आम्हाला या अशा कुठल्याही गोष्टीमुळे आम्ही भिणारे माणसं नाहीत. आज विश्वजितवर हल्ला झाला आहे, उद्या कुणावर होऊ शकते. या परभणी जिल्ह्यातल्या तमाम भीमसैनिकांना मी आवाहन करतो की आपण सर्वजण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी वैचारिक बैठक घेऊन सर्वांनी आपण आता या जयंतीच्या माध्यमातून जयंतीच्या वेळेस कशा चांगल्या प्रकारे शांततेत जयंती साजरी करता येईल याचा सुद्धा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. या विश्वजितवर जो हल्ला झाला त्याचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो.
मी राहुल घनसावंतचा निषेध करतो, कारण रात्री अकरा सव्वा अकराच्या टायमाला विश्वजित हे त्याच्या मित्राला सोडण्यासाठी स्टेशनला आले असता काही शिकलकऱ्यांनी त्यांना अडवून त्याच्या वाहनाची चौकशी केली आणि तू आम्हाला ह्या लॉंग मार्च लॉंग मार्च आहे तुमचा, त्याच्यामध्ये तू आम्हाला खूप टार्गेट केला आहे, त्याचा मनात राग धरून त्याला मारहाण केली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आंबेडकरी सैनिक विश्वजित वाघमारे यांच्यावर जो जातीवादी गुंडांना हल्ला केला आहे त्या हल्ल्याचा प्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि विश्वजितनं लॉंग मार्चमध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावली. त्याचं त्याला त्यांचे भाषण, संभाषण कौशल्य आणि बाबासाहेबांचं संविधान जपण्याचा जो काही या आंबेडकरी तरुणांनी विडा उचललेला आहे त्या विड्यालाच विरोध करण्याचं काम या गुंडवृत्ती प्रवृत्तीच्या लोकांनी केलेलं आहे. हा विश्वजितवर नसून हा आंबेडकरी चळवळीवर केलेला भ्याड हल्ला आहे आणि या हल्ल्याविरोधात आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. एस पी साहेबांना निश्चितच या संदर्भात दखल घेतील आणि या हा गुंडाविरुद्ध कडक कारवाई करतील अशी अपेक्षा.
नेते लॉंग मार्चमध्ये ज्यांनी परभणी ते मुंबईपर्यंत जाण्यासाठी आयमुंबत भूमिका घेतली होती, त्याच त्या भूमिका घेता वेळेस त्यांनी जे भाषणं केले, भाषणामध्ये जे तरुण होते शिकलकरी समाजाचे, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर दगडफेक केली, त्यांच्या विरोधात ते बोलले, त्या त्याच बोलल्याचा राग धरून त्यांना काल रात्री मारलं किंवा त्यांच्यावर हल्ला केला. त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध.
नाही दिली
आमचे बंधू विश्वजित वाघमारे याच्यावर त्या काही शिकलकऱ्यांनी हल्ला केला, त्या संदर्भात आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि एस पी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो.
काल जे रात्रीच्या राजाराणी गाडीच्या टायमाला जे आमच्या आंबेडकरी चळवळीतील सहकारी ज्यांनी लॉंग मार्चमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका निभावली, ते विश्वजित वाघमारे यांच्यावर काही जातीवादी, मनुवादी, शिकलकरी लोकांनी भ्याड हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याचा सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि बऱ्याच दिवसामध्ये आम्ही सांगायचा विषय झाला तर या ठिकाणी संविधानाप्रतीची विटंबना झाली होती आणि आंबेडकरी अनुयायांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलं होतं. त्यामध्ये सुद्धा काही शिकलकरी लोकांनी त्यांचा फायदा घेऊन आमच्या समाजाच्या तरुणावर या ठिकाणी लाठीचार्ज केला होता. आम्ही त्यावेळेस बी शांत बसलो, कारण बाबासाहेबांनी फुले शाहू आंबेडकर आणि बुद्धांच्या विचाराने चालणारे आम्ही भीमसैनिक आहोत. जर कोणी आमच्याकडे जर आमच्या तरुणावर जर हल्ला करीत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही, ही आमचा त्यांना इशारा आहे. असं समजू नका आमचे बी काय गांडीत हात गेले नाहीत. जर वेळ आली तर तुमच्या समोरासमोर भिडू, पण आमच्या असं एका तरुणाला समोर घेऊन मारहाण करणे ही काय मर्दाची ही वाणी नाही. तुम्हाला जर आमच्या संग वादच करायचा असेल तर आमचं मनगट धरून करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबेडकर चळवळीतील युवा नेते भीमसैनिक विश्वजित वाघमारे यांच्यावर जो काही भ्याड हल्ला झालेला आहे, सर्वप्रथम त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. आणि या हल्ल्यातील जे लोक आहेत, जे आरोपी आहेत, यांच्यावर पोलीस प्रशासनामार्फत सक्त आणि कडक अशी कार्यवाही झाली पाहिजे. कारण की गेल्या काही दिवसांपासून अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की काही विशिष्ट हे जे लोक आहेत ते या लोकांवर परभणीमध्ये जरब दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्यावेळेस परभणीमध्ये जी दुर्दैवी घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ परभणीत जो मोर्चा निघाला होता किंवा परभणीमध्ये जे काही त्याच्या निषेधार्थ आंदोलन झालं होतं, त्यावेळेस देखील आंबेडकरी युवकांवर लाठी हल्ला करण्याचा प्रयत्न देखील त्या युवकांकडून झाला होता. तेच युवक आज काल रात्री त्यांनीच विश्वजित वाघमारे यांच्यावर हल्ला केलेला आहे. हे जे हल्ला करणारी जी वृत्ती आहे आणि हे जे लोक आहेत यांच्यावर सक्त आणि कडक कार्यवाही झाली पाहिजे, जेणेकरून परभणीमध्ये शांततेचं वातावरण राहिलं पाहिजे. परभणीमध्ये एक चांगलं गुणागोविंदाचं वातावरण राहून या परभणीमध्ये कुठल्याही प्रकारचा भविष्यात अनुचित प्रकार घडणार नाही याची दखल घेऊन माननीय जिल्हा पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी प्रशासन यांनी याच्यावर योग्य निर्णय घेऊन याच्यावर कडक कार्यवाही करावी अशीच आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि आदरणीय विश्वजित वाघमारे जे सच्चे भीमसैनिक आहेत, आंबेडकर चळवळीचे कट्टर कार्यकर्ते आहेत, अशा कार्यकर्त्यावर किंवा भविष्यामध्ये कुठल्याही भीमसैनिकावर किंवा आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला नाही पाहिजे, याच प्रकारचं मी या ठिकाणी बोलतो. आणि जर हल्ला झाला तर आम्ही शांत बसणार नाहीत एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.